समस्त आपलं बाजरीच्या पिठाचं थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं. यामध्ये आपण भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. ज्याला बाजरीची भाकरी आवडत नाही त्यांना हे अशा प्रकारे थालीपीठ करून दिलं तर खूप आवडीने खातात. लहान मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही हे थालीपीठ देऊ शकता किंवा घरात मोठ्यांनासुद्धा एक खूप प्रमाणात हे थालीपीठ आवडतं. आज आपण बनवणार आहोत भरपूर भाज्या घालून बाजरीचे थालीपीठ. काही जणांना बाजरीची भाकरी आवडत नाही तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही थालीपीठ बनवून खाऊ शकता. खायला तर खूप टेस्टी लागतं पण पौष्टिकसुद्धा राहतं. तर त्यासाठी मी इथं दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाच्या जागी तुम्ही गव्हाचं सुद्धा पीठ वापरू शकता. एक वाटी कांदापात घेतलेले आहे मी. पुढचं बारीक कांदेसुद्धा मी असे बारीक कापून घेतलेले आहेत. कांदापात नसेल तर तुम्ही कांदासुद्धा घालू शकता, पण ह्या सीझनमध्ये कांदापात भरपूर मार्केटमध्ये भेटते. कोथिंबीर घेतलेली आहे मी बारीक कापून, पालक घेतलेले आहे आठ ते दहा पानं कापून, थोडीशी मेथी घेतलेली आहे. इथं सहा ते सात हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं मी थोडंसं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे मी, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे दही घेतलेलं आहे. दह्यामुळं आपले थालीपीठ असे नरम होतात, कडक होत नाहीत. तर आता आपल्याला सुरुवातीला पीठ मळून घ्यायचं आहे. एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला बाजरीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही क्वांटिटी कितीही घेऊ शकता. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ, त्यानंतर बेसन पीठ, ते यामध्ये घालायचे आपल्याला आता कापून घेतलेल्या भाज्या, कोथिंबीर घालायची आपल्याला, कोथिंबीर थोडी जास्तच घालायची आहे. पालक घालायचा आहे आपल्याला, त्यानंतर मेथी, तुम्हाला जे आवडत असतील ते भाज्या तुम्ही आणखीन घालू शकता. त्यानंतर कांदा पात घालायचे आपल्याला यामध्ये. त्यानंतर बनवून घेतलेलं वाटण घालायचं आपल्याला. त्यानंतर तीळ घालायचे आपल्याला दोन चमचे, ओवा घालायचा आपल्याला हातावर चोळून. त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्ये दही, हळद, हिंग आणि चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे पाणी न घालताच अगोदर.
कारण यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला पाणी नाही घालायचं. थोडंसं या भाज्यामध्येच आपल्याला हे पीठ चुरून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच घालायचं आहे पाणी. असं घट्टसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळं थोडंसं पाणी सुकतं, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला पीठ हे घट्टसरच मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचे थालीपीठं बनवून घ्यायचे आहेत. मी ते एक पोळपाट घेतलेला आहे, त्यावर कॉटनचा कपडा पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे मी. आपल्याला कॉटनचाच कपडा वापरायचा आहे, म्हणजे थालीपीठ तव्यावर टाकल्यानंतर तव्याला चिटकणार नाही आहे. त्याला थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे सुरुवातीला. आता यामधले आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. आपण जेवढं भाकरी करतो, भाकरीला पीठ घेतो, तेवढं आपल्याला याचं पीठ घ्यायचं आहे. याचा असं व्यवस्थित गोळा बनवून आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. असं मीडियम साईजचं थापून घ्यायचं आपल्याला, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, थोडेसे जाडच थालीपीठ छान लागतात. याला थोडासा आपल्याला पाण्याचा हात घेऊन व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. यावरून आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे तव्याला चिटकणार नाही आहे थालीपीठ आपलं. याला थोडंसं आपल्याला छिद्र पाडून घ्यायचं आहे. आता तवासुद्धा आपला गरम झालेला आहे, तर तव्यावर आपल्याला हे थालीपीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, तवा आपला गरम झालेला आहे, तर त्यावर आता आपल्याला हे थालीपीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, असं मस्त थालीपीठ झालेलं आहे आपलं. यावरून सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक मिनिटभर असंच ठेवायचं आहे, नंतर आपल्याला पलटी करायचं आहे थालीपीठ. एक मिनिटभर झालेलं आहे, तर आता आपण हे पलटी करून घेऊया.
बघू शकता असं मस्त आपलं थालीपीठ झालेलं आहे आणि कलरसुद्धा असा मस्त आलेला आहे. तर आता दोन्ही साईडकडून आपल्याला हे व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडासा असा गोल्डन कलर होईपर्यंत असं मस्त भाजायचं आहे आपल्याला. असं मस्त आपलं खरपूस असं थालीपीठ भाजलेलं आहे. दोन्ही साईडकडून सुद्धा व्यवस्थित आपलं थालीपीठ भाजलेलं आहे अशा प्रकारे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मस्त झालेलं आहे थालीपीठ. तर दुसरंसुद्धा आपण बनवलेलं आहे, तर ते सुद्धा तव्यावर घालून घेऊया आपण अशा प्रकारे. तर बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. हे सुद्धा आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित आपल्याला असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बघू शकता झटपट असं आपलं बाजरीचं थालीपीठ तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत, यामध्ये खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि बाजरीसुद्धा आपल्या शरीराला उष्णता देणारी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी परिवाराला शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.